आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कारेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: सुसज्ज शालेय इमारत, अद्ययावत संगणक कक्ष, MSCIT प्रशिक्षण वर्ग, वायफाय सुविधा, CCTV camera सुविधा, प्रशस्त खेळाचे क्रीडांगण, NGOचा विविध विकास कामांसाठी सहभाग, अद्ययावत हँडवॉश स्टेशन, विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र शौचालय सुविधा, वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम, पिण्याच्या पाण्याची सुविधा, शालेय भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी लोकसहभागातून आर्थिक सहाय्य, अद्ययावत सोलर सिस्टीम, शालेय परसबाग आणि विविध शालेय उपक्रम. शाळेच्या जुन्या इमारतीची खूपच दुरावस्था झाली होती. कौले वाऱ्याने उडून गेली होती. बहुसंख्येने कौले फुटले होती. छपराचे वासे कुजून खराब झाले होते. सर्व भिंती खराब झाल्या होत्या. शैक्षणिक वर्ष 2022 आणि 23मध्ये जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून प्राप्त निधीतून सुसज्ज अशा शालेय इमारतीचे बांधकाम आम्हाला ग्रामपंचायत कारेगावच्या माध्यमातून करून मिळाले. वापरात असलेल्या शालेय इमारतीची फारच दुरावस्था झालेली होती. शालेय इमारतीचे वासे कमकुवत झाल्यामुळे छप्पर झुकले होते. वादळी हवामानात, पावसाळ्यात केव्हा छत खाली पडेल काही सांगता येत नव्हते. खांब कुजले होते, फ्लोरिंग खराब झाले होते, खिडक्या खराब झाल्या होत्या, कौलेसुद्धा खूप खराब झालेली होती. यातच आम्हाला देखभाल दुरुस्ती अनुदान प्राप्त झाले. शालेय देखभाल दुरुस्ती अनुदानातून दुरुस्तीचे काही काम आम्ही करून घेतले. कौले काढून त्या जागी पत्रा, लोखंडी कैचा, लोखंडी सपोर्ट, फरशा, खिडक्या, लोखंडी खांब इत्यादी कामे आम्ही करून घेतली. उर्वरित दुरुस्तीची काही कामे लोकसहभागातून पूर्ण करून घेतली. आमच्या शाळा विकास कामांसाठी आम्ही NGOचे सहकार्य घेतले आहे. टेक विद्या फाउंडेशन पुणे या NGOकडून शाळेसाठी सुसज्ज संगणक कक्ष प्राप्त झाला आहे. या NGOकडून शाळेसाठी नवीन 7 संगणक संच प्राप्त झाले आहेत. टेक विद्या फाउंडेशन पुणे व समस्त ग्रामस्थ कारेगाव यांच्या सहकार्याने शाळेतील विद्यार्थ्यांसाठी माफक दरामध्ये MSCITचा प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आला आहे. आमच्या शाळेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे अद्ययावत संगणक कक्ष.
टेकविद्या फाउंडेशन पुणे या NGOच्या मार्फत शाळेला सुसज्ज संगणक कक्ष प्राप्त झाला आहे. लोकसहभागातून शाळेमध्ये संगणक कक्षासाठी दर्जेदार फर्निचर बसवण्यात आले आहे. संगणक कक्षामध्ये सुसज्ज स्थितीमध्ये 10 संगणक आहेत. एकावेळी 20 विद्यार्थी संगणक प्रशिक्षण घेऊ शकतात. टेकविद्या फाउंडेशन पुणे या NGOच्या पुढाकाराने, त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ कारेगाव यांच्या सहकार्याने शाळेमध्ये MSCIT हा प्रशिक्षण वर्ग सुरू आहे. एकूण 18 विद्यार्थी MSCITचा कोर्स पूर्ण करत आहेत. प्रशिक्षण देण्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. MSCIT course पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेली इंटरनेट सुविधा, वायफाय लोकसहभागातून मिळवण्यात आली आहे. आमच्या शाळेतील 18 विद्यार्थ्यांनी MSCIT हा प्रशिक्षण कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. सर्व विद्यार्थ्यांना 90पेक्षा जास्त गुण प्राप्त झालेले आहेत. या ठिकाणी छायाचित्रामध्ये ज्या विद्यार्थिनीने प्रथमतः MSCITची परीक्षा दिली ती विद्यार्थिनी आपणाला गुणपत्रकासह या ठिकाणी दिसत आहे. तदनंतर MSCIT प्रशिक्षण कोर्स पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुण या ठिकाणी आपणाला छायाचित्रामध्ये दिसत आहेत. शाळेमध्ये लोकसहभागातून जी वायफाय सुविधा निर्माण करण्यात आली आहे, या वायफाय इंटरनेट सुविधेचा उपयोग MSCIT प्रशिक्षण वर्गासाठी केला जातो. प्रशासकीय शाळेची विविध प्रकारची ऑनलाईन कामे करण्यासाठी या सुविधेचा वापर केला जातो. शाळेत असणाऱ्या स्मार्ट TVवर विविध प्रकारच्या लिंकद्वारे अध्यापन करण्यासाठी देखील या इंटरनेट सुविधेचा वापर केला जातो. शाळेमध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी CCTV यंत्रणा ग्रामपंचायत मार्फत कार्यान्वित करण्यात आलेली आहे. CCTV यंत्रणेमुळे शाळेच्या सुरक्षिततेच्या बाबतीत भर पडली आहे. आमच्या शाळेचे पुढचे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे प्रशस्त खेळाचे मैदान. खेळाच्या मैदानाची आधीची परिस्थिती या ठिकाणी आपण सहजपणे पाहू शकता. शाळेतील मैदानामध्ये अनावश्यक झाडे काही प्रमाणामध्ये होती, त्याचप्रमाणे जुनी कठड्यांची बांधकामे होती, त्यामुळे विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मैदान अपुरे पडत होते. शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरावाद्वारे ही झाडे कापण्यात आली, कठडे पाडण्यात आले. पावसाळ्यामध्ये तर मैदानामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चिखल व्हायचा, त्यामुळे विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मर्यादा पडत असायच्या.
शाळेचे मैदान सुस्थितीमध्ये आणण्यासाठी लोकसहभागातून शाळेतील मैदानाचे सपाटीकरण करून घेण्यात आले. मैदानातील अनावश्यक झाडे काढून टाकण्यात आली. बांधकामाचे जुने अनावश्यक कठडे काढून टाकण्यात आले. त्यामुळे मैदानाची लांबी, रुंदी व आकार वाढला. यानंतर अशा पद्धतीने प्रशस्त असे खेळाचे मैदान तयार झाले. ज्या मैदानावर विद्यार्थ्यांना खेळता येत नव्हते त्या मैदानावर मैदानाची आखणी करण्यात आली. सर्व प्रकारचे खेळ विद्यार्थी खूप चांगल्या प्रकारे आता याच मैदानावर खेळू लागले. ज्या मैदानावर खूप चिखल व्हायचा, जागा खूप कमी पडायची, त्याच मैदानावर आता प्रशस्त अशी जागा प्राप्त झाली. विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी, त्याचबरोबर कवायत, लेझिमसाठी, व्यायाम करण्यासाठी हे मैदान खूप सुंदर पद्धतीने लोकसहभागातून तयार झाले. पेप्सिको कंपनी व वॉटर एड संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम सुरू आहेत. पेप्सिको कंपनीच्या CSR फंडातून व वॉटरएड संस्थेच्या माध्यमातून शाळेमध्ये अद्ययावत हँडवॉश स्टेशनचे काम करण्यात आले आहे. या कामाची पूर्वपरिस्थिती, काम सुरू असतानाची परिस्थिती व हँडवॉश स्टेशन पूर्ण झाल्यानंतरची स्थिती या ठिकाणी आपण सहजपणे पाहू शकाल. स्वच्छ हात धुण्याच्या सवयी विद्यार्थ्यांमध्ये विकसित व्हाव्यात यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाते व स्वच्छ हात धुण्यासंदर्भातील माहितीपर फलक हँडवॉश स्टेशनच्या जवळच बाजूला लावण्यात आला आहे. शाळेतील शौचालयांची आधीची परिस्थिती आपण या ठिकाणी सहजपणे पाहू शकाल. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मुला-मुलींसाठी स्वतंत्र शौचालय होते. या शौचालयामध्ये पाण्याची सुविधा उपलब्ध नव्हती, रनिंग वॉटर उपलब्ध नव्हते, त्यामुळे काही प्रमाणात अस्वच्छता असायची. मुलींच्या शौचालयाला छप्पर नव्हते. युरिनल्समध्ये बसण्यासाठी व्यवस्थित कंपार्टमेंट नव्हते. रनिंग टॅप वॉटर नव्हते. वॉश बेसिनची सुविधा नव्हती. शौचालयातील फ्लोरिंग व्यवस्थित नव्हते. मुलांच्या शौचालयाची आधीची स्थिती मुलींच्या शौचालयाच्या स्थितीहून काही वेगळी नव्हती.
पेप्सिको कंपनी व वॉटर एड संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने CSR फंडातून अद्ययावत शौचालयाचे बांधकाम दुरुस्ती करण्यात आली. मुलामुलींच्या शौचालयाला पत्र्याचे छप्पर बसवण्यात आले, दरवाजे बसवण्यात आले आणि जाण्या येण्याच्या मार्गामध्ये ग्रामपंचायत कारेगाव व लोकसहभागातून फरशा बसवण्यात आल्या. बांधकाम आणि दुरुस्तीनंतर मुलींचे शौचालय नंतरची स्थिती आपण या ठिकाणी पाहू शकाल. अद्ययावत असे शौचालय युरिनल्स मुलींसाठी तयार करण्यात आले आहे. मुलांच्या शौचालयातील युरिनल्सची स्थिती देखील या ठिकाणी आपण सहजपणे पाहू शकाल. युरिनल्समध्ये युरिन पॅन बसवण्यात आले आहे. कंपार्टमेंटमध्ये टाईल्स बसवण्यात आलेल्या आहेत. मुलांच्या आणि मुलींच्या शौचालयामध्ये शौचालयाचे भांडे, त्याचबरोबर शौचालयाचे दरवाजे देखील बसवण्यात आलेले आहेत आणि वॉश बेसिन बसवण्यात आलेले आहे. रनिंग टॅप वॉटरची सुविधा देखील करण्यात आलेली आहे. सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी शोष खड्डा तयार करण्यात आला आहे. शोष खड्ड्यात सांडपाणी योग्य पद्धतीने सोडण्यात आले आहे की जेणेकरून जमिनीमध्ये पाणी मुरले जाईल व भूजल पातळी वाढेल. हँडवॉश स्टेशनमधील वाया जाणाऱ्या पाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी देखील शोष खड्ड्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. योग्य पद्धतीने बांधकाम करून वाया जाणारे पाणी त्या शोष खड्ड्यामध्ये सोडण्यात आले आहे की जेणेकरून जमिनीतील भूजल पातळी वाढण्यासाठी मदत होईल. आमच्या शाळेचे पुढचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे शाळेतील असलेली water harvesting system. PepsiCo company व वॉटर एड संस्था यांच्या CSR फंडातून शाळेत वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम कार्यान्वित करण्यात आलेली आहे. शाळा इमारतीवरील पावसाचे पाणी पाईपद्वारे एकत्रित केले जाते. एकत्रित केलेले पाणी फिल्टरद्वारे स्वच्छ केले जाते व ते पाणी जमिनीमध्ये भूजल वाढवण्यासाठी वॉटर शाफ्टमध्ये सोडण्यात येते. वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम अंतर्गत शाळेमध्ये वॉटर शाफ्ट अर्थात बोअरवेल घेण्यात आलेला आहे. या वॉटर शाफ्टला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी लागलेले आहे. या पाण्याचा वापर विद्यार्थ्यांना पिण्यासाठी, परसबागेतील झाडांना पाणी देण्यासाठी केला जातो.
शाळेतील छपरावरील फिल्टरद्वारे स्वच्छ केलेले पाणी पाईपद्वारे एकत्रित केले जाते. एकत्रित केलेले पाणी भूजल वाढवण्याच्या दृष्टीने तयार करण्यात आलेल्या 150 फूट खोलीच्या वॉटर शाफ्टमध्ये म्हणजेच बोअरवेलमध्ये सोडण्यात येते. पेप्सिको कंपनी आणि वॉटरएड संस्था यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या वॉटर शाफ्टमध्ये अर्थात बोअरवेलमध्ये ग्रामपंचायत कारेगाव यांच्या सहकार्याने पाण्याचा मोटार पंप बसवण्यात आलेला आहे. बोअरवेलचे पाणी आरोग्याच्या दृष्टीने तपासून घेण्यात आलेले आहे. बोअरवेलमधून प्राप्त पाणी पाण्याच्या टाकीमध्ये एकत्रित केले जाते व त्या पाण्याचा वापर शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी व विद्यार्थ्यांना पिण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे बागेतील झाडांना देखील पाणी देण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आमच्या शाळेतील प्रमुख महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावातील लोकांकडून मिळालेला प्रचंड मोठ्या प्रमाणातील लोकसहभाग. लोकसहभागातून शालेय भौतिक सुविधांची निर्मिती व विविध विकास कामे करण्यात आलेली आहे. शाळेतील माजी विद्यार्थी तसेच गावातील दानशूर व्यक्तींकडून वाढदिवस उपक्रमांतर्गत शाळा विकास कामांसाठी अर्थसहाय्य घेतले जाते. प्राप्त लोकसहभागाच्या रकमेचा शाळा विकास कामांसाठी उपयोग केला जातो. आज अखेर जवळपास 2.75 लाख इतका लोकसहभाग गावातील माजी विद्यार्थी, दानशूर व्यक्ती, ग्रामस्थ, पालक यांच्याकडून जमा करण्यात आलेला आहे. संबंधित दानशूर दात्याला त्यांनी दिलेल्या रकमेची यथोचित पावती दिली जाते. संबंधित रकमेचा शाळा सुधारणाच्या खात्यामध्ये भरणा केला जातो. शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरावाद्वारे संमतीने शाळा विकास कामे करण्यासाठी या निधीचा वापर केला. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जमा झालेल्या लोकसहभागातून शाळेचे रंगकाम, सांस्कृतिक कला मंचच्या स्टेजचे बांधकाम, शालेय बागेसाठी झाडांची खरेदी, मातीचे व्यवस्थापन, कठड्यांचे बांधकाम, क्रीडांगणाची निर्मिती आदी अनेक कामे शाळेची मार्गी लावण्यात आलेली आहेत. आमच्या शाळेचे अजून एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे शाळेत असलेली अद्ययावत सोलर सिस्टीम. शाळेमध्ये मुंबई बालमाता संगोपन केंद्र राजगुरुनगर यांचेकडून ग्रामपंचायत कारेगाव व समस्त ग्रामस्थ कारेगाव यांच्या अर्थसहाय्यातून 2 सोलर युनिट व 2 स्मार्ट TV शैक्षणिक ई-लर्निंगसह प्राप्त झालेले आहेत.
या अद्ययावत सोलर सिस्टीम अंतर्गत 120 AH क्षमतेच्या 2 बॅटरी व 12 व्होल्ट कार्यक्षमता असणारे 2 सोलर PSU आहेत. लोड शेडिंगच्या काळात वीज नसताना किंवा इतर वेळी देखील सोलर सिस्टीमवर सर्व वर्गातील फॅन, ट्यूबलाईट व स्मार्ट TV कार्यान्वित राहतात. सोलर सिस्टीम अंतर्गत शाळेला 2 स्मार्ट TV e-learning सॉफ्टवेअरसह प्राप्त झालेले आहेत. या टीव्हींचा वापर दैनंदिन अध्यापनासाठी केला जातो. स्मार्ट टीव्हीचा वापर यूट्यूबवरील व्हिडिओ, वेबलिंकवरील अध्ययन अध्यापन प्रक्रियेसाठी केला जातो. आमच्या शाळेतील पुढचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे शालेय परसबाग. शालेय परसबाग या उपक्रमांतर्गत शाळेमध्ये शालेय परसबागेची निर्मिती करण्यात आली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेत उपलब्ध असलेल्या जागेमध्ये वाफे तयार करून त्यात मेथी, कोथिंबीर, घेवडा, वांगी, भेंडी यासारख्या पालेभाज्या व फळभाज्यांची लागवड केलेली आहे. आमच्या शाळेचे खास वैशिष्ट्य म्हणजे शाळेमध्ये सुरू असलेले विविध प्रकारचे सहशालेय उपक्रम. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या पद्धतीने घेतल्या जातात, अगदी त्याच पद्धतीने मोबाईल EVM मशीनवर शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्याचा उपक्रम अनुभव देण्यात आला. तसेच योग दिनाच्या निमित्ताने व दर शनिवारी विद्यार्थ्यांना योगाचे प्रशिक्षण दिले जाते. लोकसहभागातून विद्यार्थी व शाळेसाठी वस्तुरूपाने मदत मिळविले जाते. पर्यावरणपूरक वृक्षांची लागवड, शाळेतील ध्वजारोहणाचा इयत्ता 7वीतून प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला मान अशा पद्धतीचे नाविन्यपूर्ण उपक्रम शाळेमध्ये राबविले जातात. मोबाईलच्या जगात संदेश पाठवण्यासाठी मोबाईलचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो. जुन्या काळातील पत्र लिहून निरोप, खुशाली पाठवली जायची ती पद्धत काळाच्या पडद्याआड गेली. म्हणूनच विद्यार्थ्यांना पत्र काय असते, ते कसे लिहायचे, त्यातून आपल्या नातेवाईकांना प्रत्यक्ष निरोप कसा जातो हे प्रत्यक्षरित्या अनुभवातून पत्रलेखनासारखा अनोखा उपक्रम राबवून समजून देण्यात आले.
आमच्या शाळेतील विकास कामांसाठी ग्रामपंचायत कारेगाव, टेकविद्या फाउंडेशन पुणे, पेप्सिको कंपनी व वॉटर एड संस्था, शाळा व्यवस्थापन समिती कारेगाव, समस्त ग्रामस्थ कारेगाव आणि माजी विद्यार्थी शाळा कारेगाव यांचे बहुमोलाचे योगदान मिळाले आहे. आमच्या शाळेमध्ये सौ मीराबाई अंकुश कातळे पदवीधर शिक्षिका म्हणून, श्री वसंत गंगाधर नाटे पदवीधर शिक्षक म्हणून, सौ शोभा दत्तात्रय भोर उपशिक्षिका म्हणून आणि श्री पांडुरंग गंगाराम बुट्टे उपशिक्षक म्हणून कार्य करत आहेत. PPT तयारक श्री पांडुरंग गंगाराम बुट्टे, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कारेगाव, बीट मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. UDISE क्रमांक 27250114 001. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.